आता ही जी साडी आहे ना, कलर एकदम छान आहे, आय कॅचिंग कलर आहे, तो वाईन कलर मिळतोय. डबल बॉर्डर कॉन्सेप्ट आहे. स्टोन तुम्ही पहा, स्टोनने बॉर्डर आउटलाईन करण्यात आलेली आहे आणि ओव्हरऑल जे डबल बॉर्डर आहे ना एम्ब्रॉयडरीची, त्याची फिनिशिंग इथे एकदम फाईन तुम्हाला मिळते. पूर्ण सेट तुम्हाला मिळतो मित्रांनो. आता सेट म्हणजे कसा असतो, चला तुम्हाला एक कॅटलॉग दाखवू इच्छित आहे. तो म्हणजे की हा एक तुम्हाला सेट आहे. आता ह्या पर्टिक्युलर सेटची गोष्ट कशी आहे तर फर्स्ट दाखवते, 1 2 3 4 आणि हा 5, म्हणजे हा टोटल 5 पीसेसचा सेट आहे. तर त्यामध्ये 5चे 5 कलर वेगळे आहेत आणि त्यातली पॅटर्न जी आहे ती सेम ठेवण्यात आलेली आहे. नमस्कार मंडळी, welcome back to our channel. मी आहे वैष्णवी आणि मी दर आठवडी तुमच्यासाठी खूप सगळे व्हिडिओज घेऊन येत असते आणि ते व्हिडिओज असतात रिगार्डिंग बिझनेस. हो, जर तुम्हाला तुमच्या कपड्यांचा बिझनेस करायचा असेल तर तुम्ही बिलकुल अजमेरा फॅशनशी जुळून तुमचा बिझनेस करू शकतात. तर चला, गप्पा तर आपण आज खूप मारणार आहोत, पण त्याआधी मला तुम्हाला दाखवायचं आहे आमच्याजवळ आजचं जे कलेक्शन आहे ते आहे वर्क साडीजचं, म्हणजे जे इम्पॉर्टेड फॅब्रिकवर आहे किंवा त्याच्यावर इम्पॉर्टेड वर्क करण्यात आलेलं आहे, हँडवर्क त्याचं. तर आता ही जी वस्तू तुम्ही इथे पाहतायत ना मित्रांनो, एकदम आय कॅचिंग वस्तू आहे. वर्क तुम्ही पहा, याच्यावर एकदम छान काम करण्यात आलेलं आहे. त्याला म्हणतात मल्टीवर्क. म्हणजे मल्टीवर्कची एकदम वेगळी प्रोसेस असते, ती प्रोसेस मी तुम्हाला नेक्स्ट कधी सांगेल कोणत्या व्हिडिओमध्ये. पण आता मित्रांनो, आता ही जी वस्तू आहे ना एकदम छान आहे, पण सेट वाईज मिळते तुम्हाला. अजमेरा फॅशन विषयी जर सांगू तर ही एक अशी फर्म आहे जी सरळ एक मॅन्युफॅक्चरर असून एक रिटेलरला सगळ्या वस्तू प्रोव्हाइड करते होलसेलमध्ये. आता सगळ्या वस्तू म्हणजे कोणकोणत्या? सगळ्या वस्तू म्हणजे sarees, kurtis, dress materials, ladies and garments, blouse, petticoat, menswear, kidswear, lehenga, nighty आणि अजून खूप सगळ्या वस्तू. तर मित्रांनो, बिलकुल तुम्हाला जर तुमचा कपड्यांचा बिझनेस करायचा असेल तर तुम्ही आमच्यासोबत जोडून तुमचा बिझनेस करू शकता. आता नेक्स्ट जी साडी आहे ना आपल्याजवळ, तर आता ही वस्तू जी मिळते ना तुम्हाला, तर हे पहा, वर्क तुम्ही यावर पहा, एकदम फाईन करण्यात आलेला आहे. पॅटर्न तुम्ही यातली पाहाल ना तर ती पण एकदम छान तुम्हाला मिळते. पूर्ण बुट्टा कॉन्सेप्ट आहे आणि मेन म्हणजे याच्यामध्ये अलग अलग कलरचे, अलग अलग वेटचे आणि अलग अलग शेपचे जे डायमंड आहे ना त्याचा टचअप करण्यात आलेला आहे. तर ही पण एकदम फाईन आहे. सना सिल्क बेसवरचा हा कपडा मिळतोय. चला जाऊया पुढे आणि पाहूया पुढचं सॅम्पल, आणि ते म्हणजे ही साडी. आता तुम्ही पहा, आहे ना एकदम फाईन अशी सना सिल्क बेसचा हा कपडा आहे आणि त्यामध्ये साटिनची बॉर्डर देण्यात आलेली आहे. म्हणजे साटिन आणि सना सिल्क दोघांचा फ्युजन करून ही वस्तू रेडी करण्यात आलेली आहे. मल्टी वर्क आणि थ्रेडचं जे एकदम ट्रेडिशनल थ्रेड असतं ना त्याचं हँडवर्क करण्यात आलेलं आहे. हँड वोवन वस्तू ही तुम्हाला मिळते.
तर ही पण वस्तू फाईन आहे. आता तुमच्या मित्रांनो, तुमच्या मनात प्रश्न असेल की मॅम प्राईस का नाही सांगत तुम्ही व्हिडिओजमध्ये. तुमच्या मनात असं असेल की व्हिडिओजमध्ये प्राईस मेन्शन करतील तर सोपं पडेल तुम्हाला ऑनलाईन ऑर्डर करण्यासाठी. पण मित्रांनो, एक गोष्ट आहे की जर मी तुम्हाला लाईव्ह व्हिडिओजमध्ये याची प्राईस मेन्शन करेल तर ही वस्तू तुम्हाला तुमची मार्जिन ॲड करण्यामध्ये प्रॉब्लेम देईल. म्हणून जर तुम्हाला प्राईस जाणून घ्यायची असेल किंवा तुमच्या मनात कोणत्याही प्रकारचा प्रश्न असेल, तुम्ही डायरेक्ट आम्हाला विचारू शकतात. स्क्रीनवर नंबर आहे, तिथे Call करा किंवा मेसेज करा. तर मित्रांनो, जाऊया पुढची साडी. आता ही जी साडी आहे ना, कलर एकदम छान आहे, आय कॅचिंग कलर आहे, तो वाईन कलर मिळतोय. डबल बॉर्डर कॉन्सेप्ट आहे. स्टोन तुम्ही पहा, स्टोनने बॉर्डर आउटलाईन करण्यात आलेली आहे आणि ओव्हरऑल जे डबल बॉर्डर आहे ना एम्ब्रॉयडरीची, त्याची फिनिशिंग इथे एकदम फाईन तुम्हाला मिळते. तर बस मित्रांनो, एकदम छान अशी लुकवाईज वस्तू मिळते. जाऊया पुढे आणि पाहूया आपली पुढची साडी. तर ही जी साडी तुम्हाला या ठिकाणी मिळते ना, वाव, एकदम I catching आहे. आता एकदम हॅवी साडी आहे मित्रांनो, एकदम हॅवी हँडवर्क करण्यात आलेला आहे. बॉर्डर पण एकदम हॅवी ठेवण्यात आलेली आहे. बॉर्डरमध्ये मल्टीवर्क इथे करण्यात आलेला आहे. पूर्ण सेट तुम्हाला मिळतो मित्रांनो. आता सेट म्हणजे कसा असतो, चला तुम्हाला एक कॅटलॉग दाखवू इच्छित आहे. तो म्हणजे की हा एक तुम्हाला सेट आहे. आता ह्या पर्टिक्युलर सेटची गोष्ट कशी आहे तर फर्स्ट दाखवते. 1 2 3 4 आणि हा 5, म्हणजे हा टोटल 5 पीसेसचा सेट आहे. तर त्यामध्ये 5चे 5 कलर वेगळे आहेत आणि त्यातली पॅटर्न जी आहे ती सेम ठेवण्यात आलेली आहे. आता जे कलर्स तुम्हाला इथे मिळत आहेत ना, तेच कलर तुम्हाला सॉफ्ट कॉपी याच्या कॅटलॉगमध्ये मिळतोय. म्हणजे जर तुम्ही ऑनलाईन जी वस्तू पाहाल तर तीच वस्तू तुम्हाला इथून मिळेल याची खात्री तुम्हाला मिळत असते. तर मित्रांनो, आहे ना ही पण एकदम फाईन वस्तू. तर बिलकुल अशाच प्रकारचा कॅटलॉग तुम्ही मिळवू शकतात आमच्याकडून. आणि आता प्रश्न असेल की मॅम किती ऑर्डर करायचं, कसं ऑर्डर करायचं, किती क्वांटिटीमध्ये करावं लागेल. तर मित्रांनो, तुम्ही जर ऑनलाईन ऑर्डर करत आहाल ना तर तुम्हाला एवढं करावं लागेल, ज्याचा एक पार्सल बनतो 50 kgचा. हो, आम्ही ट्रान्सपोर्टद्वारा ह्या सगळ्या वस्तू पाठवतो. तर त्या ट्रान्सपोर्टमध्ये एक 50 किलोचं पार्सल असतं ना, ते घेतलं जातं तुमच्या घरापर्यंत घेण्यासाठी. कारण की कुरिअर आहे पण ते खूप महाग पडतं. तुम्ही जर ऑर्डर करत आहात होलसेलमधून तर तुम्हाला महाग पडेल आणि पोस्ट जे आहे ना तो खूप खूप वेळ घेतं, म्हणून ट्रान्सपोर्ट तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे आणि त्याच्यासाठी 50 किलोचं पार्सल कंपल्सरी आहे. तर मित्रांनो, जाऊया पुढे आणि पाहूया आपली आजच्या व्हिडिओची शेवटची जी साडी आहे ती. वाव, एकदम सोबर वस्तू आहे मित्रांनो. एकदम तुम्ही तुमच्या शॉपच्या मॅनिक्विनला लावू शकतात अशा प्रकारची वस्तू, कारण की कलर पण एकदम फाईन आहे, डिझाईन फाईन आहे आणि पॅटर्न पण एकदम अट्रॅक्टिव्ह आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या कलेक्शन तुम्हाला अजून पाहायचं असेल तर स्क्रीनवर दिलेले नंबर आहे, तिथे Call करा किंवा मेसेज करा. तर मित्रांनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान, सायनिंग ऑफ.